राज्यात सध्या मराठा आरक्षणाचा विषय सर्वत्र चर्चेत आहे. मराठा आंदोलक, मराठा नेते श्री मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईमध्ये आमरण उपोषण सुरू केलेलं आहे. एक दिवसाची परमिशन मिळाली होती, मात्र आता त्यानंतर आणखी काही दिवसांची परमिशन वाढवून मिळाली. सध्या तर आज आणखी एक दिवसाची परमिशन वाढवून देण्यात आलेली आहे. मात्र आता कुठेतरी एक अस्वस्थता मुंबईमध्ये पाहायला मिळते आणि या निमित्तानं महाराष्ट्रातलं समाजमन ढवळून निघत आहे. मराठा आरक्षणाच्या विषयावर आज आपण चर्चा करणार आहोत इतिहास अभ्यासक श्रीमंत कोकाटे सर यांच्याशी. त्यांचा मराठा आरक्षणाचा आणि एकंदरीतच समाजमनाचा, समाज भावनेचा चांगला अभ्यास असल्यानं आज आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. सर, उपोषणाला सुरुवात झालेली आहे, नेते मंडळी भेटतायत, तुमचं सध्याचं आकलन काय आहे, सरकार पुढं पर्याय काय आहे?
माननीय मनोज जरांगे पाटील यांची जी मागणी आहे ते रास्त आहे, योग्य मागणी आहे. मराठा समाज हा जस्टिस गायकवाड आयोगाच्या अहवालानुसार सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास हे सिद्ध झालेलं आहे. म्हणजे जे बापट आयोग, सराफ आयोग, राणे आयोगाला सिद्ध करता आलं नाही ते जस्टिस गायकवाड आयोगाने सिद्ध केलं. त्यामुळं मराठा समाजाचा आरक्षण हा संविधानिक हक्क आहे, घटनात्मक हक्क आहे. त्यामुळे मनोज जरांगे पाटील यांची मागणी योग्य आहे, रास्त आहे. त्यामुळे सरकारने कुठल्याही दबावाला बळी न पडता, कुठलाही संकुचित दृष्टिकोन न ठेवता माननीय मनोज जरांगे पाटील जे मागणी करतात त्यानुसार आरक्षण द्यायला पाहिजे.
राज्याचे मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस, तर देवेंद्र फडणवीसांनी काल स्पष्टपणे सांगितलेलं आहे की ओबीसीमधून सरसकट मराठ्यांना आरक्षण देता येणार नाही.
आता माननीय देवेंद्र फडणवीस यांच्याच काळात जस्टिस आयोग स्थापन झाला होता. त्यांचंही मोठे योगदान आहे. त्यांनी जस्टिस गायकवाड आयोगाच्या अहवालानुसार 10% आरक्षण दिलं, ते हायकोर्टामध्ये टिकवलं तत्कालीन सरकारने. पण ठाकरे सरकारला ते सुप्रीम कोर्टात टिकवता आलं नाही. अर्धं काम देवेंद्र फडणवीसनी केलंय. म्हणजे मराठा समाज सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास हे काम केलंय. संविधान तेच म्हणतं ना 340 कलमानुसार, जे सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासांना ओबीसीचं आरक्षण, अर्धं काम देवेंद्रांनी केलंय. अर्धं राहिलेलं काम त्यांनी पूर्ण करावं आणि मनोज जरांगे पाटील यांची जी मागणी आहे ती पूर्ण करावी.
सर, मराठा समाजामधले अनेक जे आंदोलक आहेत, जे आपण एका अर्थानं असं म्हणू की जे फडणवीसांचे पण कट्टर विरोधक आहेत, अशी लोकंसुद्धा, त्यांनासुद्धा हेच अशा अपेक्षा आहे की हे जे काम आहे किंवा हे जे शिवधनुष्य आहे की मराठा समाजाला व्यवस्थित रिझर्वेशन देण्याचं काम हे देवेंद्र फडणवीसच करू शकतात, असं तुम्हालाही वाटतं का आणि त्याचे कारणं काय?
कारण मराठा नेते आपण पाहिलं की जरी 70 वर्ष अनेक मुख्यमंत्री, राजसत्तेमध्ये प्रामुख्यानं बहुसंख्येनं मराठा नेते राहिलेले आहेत. अपवाद वगळता त्यांना मराठा आरक्षणाचं गांभीर्य समजलेलं नाही. गावगाड्यातील मराठा समाजाची अवस्था, ज्या गावगाड्यातील ओबीसी आहेत, माळे, धनगर आहे, सुतार आहे, कुंभार आहे, लोहार आहे, रामोशी आहे, लेवा पाटील आहे, वंजारी आहे, आगरे आहेत, त्यांची जी अवस्था आहे तशीच मराठा समाजाची पण अवस्था आहे. त्यामुळे मराठा समाज म्हणजे श्रीमंत, सदन, जमीनदार, जागीरदार, वतनदार असं चित्र नाही. 2-3% राज्यकर्ता समाज सोडला, उर्वरित 95% मराठा समाजाची अवस्था अत्यंत हालाकीची आहे. आपल्याला माहिती आहे सुमारे 100 मराठा तरुणांनी आत्महत्या केल्या त्या आरक्षणासाठी. मराठा राज्यकर्त्यांना याचं गांभीर्य दिसत नाही आणि म्हणून मराठा समाजाची भावना झालेली आहे. त्यांनी अनुभव घेतला आहे की अनेक राज्यकर्त्यांनी आपल्याला फसवलंय, आरक्षण दिलेलं नाही, त्यामुळे हे देतील अशी आशा आहे, त्यांनी ते सिद्ध करून दाखवावं.
आता तुम्ही सांगितलं की एवढ्या सगळ्या मोठ्या प्रमाणावरती तरुणांनी आत्महत्या केलेल्या आहेत, स्वतःचं प्राणाचं बलिदानच दिलं एक प्रकारे. तर एवढं सगळं होऊनही जे प्रस्थापित मराठा समाजातले नेते आहेत, जे स्वतःला मराठा समाजाचे नेते म्हणतात, योग्य वेळी फक्त बिळातून बाहेर येतात, अशा नेत्यांबद्दल तुम्ही काय सांगाल? हे नेते असे का भूमिका घेतात?
मराठा जो राज्यकर्ता आहे विद्यमान अपवाद वगळता, हे गरीब मराठा समाजाला गृहीत धरतात. कारण त्यांना माहिती आहे ज्यावेळेस प्रत्यक्ष मतदान होतं त्यावेळेस स्वाभाविकपणे जातीची एक अस्मिता आपल्या देशामध्ये आहेच, नाही म्हणलं तरी. तर जातीचे लोक जातील कुठं? हे गृहीत धरतात गरीब मराठा समाजाला, सामान्य मराठ्याला गृहीत धरतात आणि त्यामुळे त्यांच्याकडे या प्रश्नाबद्दल गांभीर्य नाही. आणि म्हणून मी नेहमी सांगतो, माननीय दिवंगत नेते मुंडे साहेब, माननीय विद्यमान नेते भुजबळ साहेब किंवा माननीय हाके सर, हे ज्या पोटतिडकीने त्यांच्या आरक्षणाच्यासाठी रस्त्यावर येतात, तसा अपवाद वगळता मराठा नेता पोटतिडकीने रस्त्यावरती येत नाही. सत्ता गेली तरी चालेल, पण मी मराठा आरक्षणासाठी रस्त्यावर येणार अशी भूमिका विद्यमान अपवाद वगळता मराठा राज्यकर्त्याची नाही. त्यांच्यामध्ये एक न्यूनगंडाची भावना आहे आणि गृहीत धरण्याची भावना आहे, दोन भावना आहेत. न्यूनगंड, आपण समाजाचं काम केलं तर जातीवादी म्हणतील, आणि गृहीत धरण्याची भावना म्हणजे जातील कुठे जाऊन जाऊन, अशा दोन भावनेनं पछाडलेलं आहे मराठा राज्यकर्त्यांना, न्यूनगंडाच्या आणि गृहीत धरण्याच्या.
सर, आता या आंदोलनाच्या निमित्तानं आणखी एक मुद्दा हळूहळू चर्चेत येतोय की जो शैक्षणिक क्षेत्रामधला जो फीजमधला जो डिफरन्स आहे, तर त्याच्यामुळं सुद्धा अनेक मराठा तरुणांना आपली स्वप्न पूर्ण करता येत नाहीत. तो मुद्दा खरंच किती महत्त्वाचा आहे आणि फीजमध्ये कशा पद्धतीने डिफरन्स आहे आणि फीज न भरता आल्यामुळं अनेक तरुणांना कशा पद्धतीनं त्यांना जे स्वप्न आहे ते पूर्ण करता येत नाही, त्यांनी जे पाहिलेलं
फक्त फीज नव्हे तर प्रवेश घेतल्यापासूनच प्रवेश प्रक्रिया, त्यानंतर शुल्क भरणं, त्यानंतर नोकरी, या तीन टप्प्यातून मराठा समाजाला जावं लागतं. आणि गरीब मराठा समाजा जो अत्यल्प भूधारक आहे, म्हणजे 1 एकर क्षेत्र, 2 एकर क्षेत्र. गावगाड्यामध्ये इतर OBC देखील असाच असतो, त्याची तशीच परिस्थिती असते हालाकीचीच. मग मराठा समाजामध्ये अशी भावना निर्माण होते की आपल्याला डावललं जातंय, आपल्याला अन्याय होतोय, आपल्याला फी 100% भरावी लागते, पण आपल्या गावातीलच आपला जो भाऊ आहे त्याला मात्र निम्मी फी आहे. प्रवेश प्रक्रियेमध्ये देखील आपल्याला जास्त मार्क असून सुद्धा प्रवेश मिळत नाही, आपला जो भाऊ आहे गावगाड्यातला त्याला मात्र प्रवेश मिळतो. नोकरीच्या वेळेस देखील 1 मार्क, 2 मार्क, 3 मार्काने त्याची संधी हुकते. त्यामुळे मराठा तरुणांमध्ये प्रचंड अनरेस्ट आहे, प्रचंड अस्वस्थता आहे. आणि अस्वस्थता किती दिवस तुम्ही गृहीत धरणार आणि किती दिवस त्याच्याकडे कानाडोळा करणार, त्यामुळे उद्रेक आहे मोठ्या प्रमाणामध्ये.
आता तुम्ही पर्सेंटेजचं एक सांगितलं सर उदाहरण किंवा फीजचं सांगितलं, तसे काय अशी उदाहरणं तुम्हाला सांगता येतील का?
खूप उदाहरणं आहेत अशी, पर्टिक्युलर उदाहरणं सांगता येणार नाहीत, पण खूप उदाहरणं आहेत अशी.
बरं.
असं वैयक्तिक उदाहरण सांगू नये या मताचा मी आहे, पण खूप उदाहरणं आहेत.
पण सर मग ह्याच्यामुळंच सगळं जे मराठा तरुण जे अस्वस्थ झालेले आहेत ते सगळं समोर दिसतंय, ते भोगतायत रोज.
प्रचंड प्रचंड दिसतंय, तो रोज अनुभवतात, ते रोज भोगतात, रोज अनुभवतात. Engineering college, medical college, pharmacy college, agri, D.Ed, B.Ed या सगळ्या प्रवेश प्रक्रियेतून, नोकरीतून तो जातो आणि त्यावेळेस तो प्रत्यक्ष अनुभवतोय. त्यामुळं आपल्याला डावललं जातंय, आपल्यावर ते अन्याय केला जातोय, आपल्याकडे गांभीर्यानं पाहिलं जात नाही. त्यामुळं आणि शेती उद्ध्वस्त झालेली आहे हो. शेतकऱ्यांच्या श्रमाला मोल नाही, घामाला दाम नाही, त्यांच्या कष्टाला चीज नाही, उत्पादन खर्चावर आधारित भाव नाही. भांडवली अर्थव्यवस्थेनं इथल्या कृषी व्यवस्थेचं प्रचंड नुकसान केलेलं आहे आणि त्यामुळे तो प्रचंड अनरेस्ट आहे तरुण. त्याच्यामध्ये खूप मोठं उद्रेकाचं वातावरण आहे आणि म्हणून जरांगे पाटलांना जो पाठिंबा मिळतोय त्यांना असं मराठा तरुणांचं मत आहे की आपल्याला सगळ्यांनी फसवलंय, सगळ्या राज्यकर्त्यांनी फसवलंय, आपल्याला सगळ्या पक्षांनी फसवलंय, आता आपला उद्धार करता एकमेव जरांगे पाटील. त्यांचं त्याग, त्यांचं समर्पण, त्यांचा निर्भीडपणा, प्रामाणिकपणा आहे आणि म्हणून मराठा तरुण आज त्यांच्या नेतृत्वाखाली लढतोय.
सर, या निमित्तानं आता OBC सुद्धा एक प्रकारे आक्रमक व्हायला बघतायत. आज त्यांची पत्रकार भवन इथे मिटिंगसुद्धा आहे आणि आता ते सुद्धा आपल्या आंदोलनासाठी, आपल्या हक्कांसाठी एक प्रकारे आता रणशिंग फुंकताना आज आपल्याला पाहायला मिळतील. तर मराठा समाजाचा एवढा मोठा जो महाराष्ट्रामध्ये मराठा समाज आहे त्याचा सरसकट OBCमध्ये जर समावेश झाला, कुठेतरी सरकारने दबावात वगैरे ही जर मागणी मान्य केली तर त्यांच्या हक्क अधिकारांवर गदा येईल अशी त्यांना भीती वाटते.
स्वाभाविक आहे त्यांना तशी भीती वाटणं की एवढा मोठा मराठा समाज ओबीसीत आला तर आपल्या आरक्षणाचं काय, असं त्यांच्या मनामध्ये असुरक्षित असणं स्वाभाविक आहे. म्हणूनच तत्कालीन न्यायाधीश जस्टिस PB Sawant साहेब जे सर्वोच्च न्यायालयामध्ये न्यायाधीश होते, त्यांची प्रामाणिकपणा, विश्वासार्हता आणि विद्वत्ता सर्वमान्य होती. जस्टिस PB Sawant साहेब यांनी मराठा आरक्षणाचा प्रश्न ज्यावेळेस निर्माण झाला तर त्यांनी असं सांगितलं होतं या जातीचा वर्ग नसतो. SCBC हा एका जातीचा वर्ग आहे ना, त्यात फक्त मराठा आहे, इतर जाती आहेत का?
बरोबर बरोबर.
एका जातीचा वर्ग नसतो. मराठा समाजाला आरक्षण पाहिजे तर त्याला वर्गात जावं लागेल, SC, ST किंवा OBC. आणि मग तो जो निकष पूर्ण करतोय तो काही SCचे निकष पूर्ण करत नाही, STचे नाही, तर तो OBCचे निकष पूर्ण करतो, त्यामुळे त्याचा संवैधानिक अधिकार आहे. जस्टिस PB Sawant साहेब काय म्हणाले, तुम्ही जे काय आरक्षण देणार 10% असेल, 12% असेल, ते आरक्षण तुम्ही काय करा, फक्त ते OBC समावेश करा आणि त्यांचं 10% द्या. मग मूळचं OBCचं 27% आणि मराठ्यांचं 10% वर्गीकरण करा त्यात अ ब क ड.
बरोबर.
OBC मधल्या पण छोट्या जाती आहेत, सुतार, कुंभार, लोहार, त्यांच्यावर पण अन्याय होतोय. तर त्याचं वर्गीकरण करून, जसं की वंजारी समाज OBCतून त्यांचा वेगळा घटक, धनगर समाजाचा वेगळा घटक, तसं वर्गीकरण करा. म्हणजे छोट्या OBCवर पण अन्याय होणार नाही, मोठ्या OBCवर पण अन्याय होणार नाही. तर त्याचं त्या OBC वर्गात घाला, त्याचं वर्गीकरण करा आणि 10% आरक्षण मराठा समाजाला द्या, असं न्यायमूर्ती PB Sawant साहेब यांचं मत होतं. आणि मराठा समाज कोण आहे? मराठा म्हणजे काय फक्त भोसले, पाटील, जाधव, यादव, शिंदे, पवार म्हणजे मराठा नव्हे. मराठा ही व्यापक संकल्पना आहे. छत्रपती शिवाजीराजेंच्या सैन्याला मराठ्यांचं सैन्य, मराठ्यांचे फत्ते झाले, मराठ्यांनी किल्ला जिंकला, मराठे आले असे म्हणतात. तो काय फक्त एक जात नव्हती. मराठा ही व्यापक संकल्पना आहे. 18 पगड जाती, 12 बलुतेदारांना मराठा म्हटलंय. महात्मा ज्योतिराव फुले यांनी गुलामगिरी ग्रंथामध्ये म्हटलंय, कुणबी, माळी, मातंग, महार, धनगर, सुतार, लोहार, कुंभार, रामोशी, आगरी आदी मिळून मराठा. हे मराठे व्यापक संकल्पना आहे. मराठा ही जातवाचक नव्हे, समूहवाचक संकल्पना आहे.
तुम्हाला काल चर्चेमध्ये हाकेंनी पण I think हा प्रश्न विचारला की आता सध्या स्थितीला कसं आहे की तुमच्या दाखल्यावरती हिंदू मराठा असं लावलं जातं किंवा हिंदू कुणबी असं लावलं जातं, त्यामुळे तुम्ही जे संकल्पना सांगताय ती आणि ही भूमिका पूर्ण वेगळी आहे.
हो नाही, आजच्या दाखल्यावरती आरक्षण मिळतच नाही ना. आजचे जे दाखले आहेत त्याच्यावर आरक्षण नाही. जुने कागदपत्र, हा मध्ययुगीन काळातील 100 वर्षापूर्वीचे डॉक्युमेंट त्याच्यावर मिळतं.
बरं बरं.
आजच्यावर मग तसा विचार केला तर धनगर समाजाचा मग क्षत्रिय म्हणून उल्लेख येतो. हां,
सर, मगाशी मी एक तुम्हाला प्रश्न विचारला होता, त्यालाच आणखी एक जोडून प्रश्न आहे की आज आपण जर पाहिलं तर अनेक मराठा समाजातल्या नेत्यांच्या म्हणा किंवा संस्था चालकांच्या शिक्षण संस्था आहेत, ठीक आहे, तर त्याच्यामध्ये मराठा समाजातल्या विद्यार्थ्यांना त्यांनी कशा पद्धतीनं पुढाकार घेऊन एक प्रकारे सवलती म्हणा किंवा मराठा समाजातल्या विद्यार्थ्यांना आपलं स्वप्न पूर्ण करण्यासाठी त्यांनी कशा पद्धतीनं पावलं उचलायला पाहिजेत, काय करायला पाहिजे?
नाही, त्यांनी मदत केली पाहिजे, त्यांनी प्रवेश द्यायला पाहिजे, पण त्यांच्यावर हक्क नाही ना. सरकार मायबाप असतं ना, एखादी खाजगी संस्था मायबाप नाही, सरकार मायबाप आहे. मायबापाची खरी जबाबदारी असते. हां, ह्यांनी पण द्यायला पाहिजे. आणि मराठा राज्यकर्त्यांचं वैशिष्ट्य काय, तो एका जातीचा विचार करत नाही हो, सगळ्यांचा विचार करतो तो. मराठा जे राज्यकर्ते आहेत ना, सगळ्यांचा विचार करतात, त्यामुळे ते तसे वागणार नाहीत.
बरं, आता सर, सरकारने जे अतिरिक्त जे मराठा समाजाला आरक्षण दिलेलं आहे ते सद्यस्थितीला तर कोर्टात टिकलेलं आहे, मात्र पुढे काय होईल हा वेगळा विषय आहे. पण सद्यस्थितीचं जे रिझर्वेशन टिकलं आहे त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
नाही, त्याबद्दल सरकारचं अभिनंदनच, पण ते केंद्रात लागू नाही ना. SCBC राज्यापुरतं आहे, ते काही केंद्रात नाही.
बरोबर. बरं.
केंद्रात काय करणार तुम्ही, असं आहे.
बरं, शेवटचा प्रश्न आहे, आता सरकार पुढे काय पर्याय आहेत, सरकारने काय करायला पाहिजे? मराठा आंदोलक आज तुम्ही पाहिलं असेल, बातम्या पाहिल्या असेल, कुठेतरी अस्वस्थ झालेले आहेत, अशांतता थोडक्यात पसरू लागलेली आहे. याला आता सरकारने कशा पद्धतीने हँडल करायला पाहिजे, सरकारने काय करायला पाहिजे?
सरकारने पुढाकार घेऊन मराठा आंदोलनकर्त्याचं मत समजावून घेतलं पाहिजे. मराठा हा सुद्धा अविभाज्य घटक आहे आपल्या राज्याचा. मराठा समाज काय परदेशातून आलेला नाही. या देशाच्या संरक्षणासाठी, या देशाच्या उभारणीमध्ये मराठा समाजाचं काही योगदान आहे का नाही? हां, त्यांना तुम्ही शत्रू समजणार का? त्यांना एकटं पाडणार का? मराठ्यांना एकटं पाडल्याचे तोटे सगळ्यांनाच होणार आहेत, नुसत्या मराठ्यांना होणार नाहीत. त्यामुळे तशी मानसिकता सरकारने ठेवू नये. शासनाने मराठा आंदोलनकर्त्याशी चर्चा केली पाहिजे. सुसंवाद खूप महत्त्वाचा असतो, सुसंवाद कायम ठेवला पाहिजे. आणि न्यायमूर्ती PB Sawant साहेबांनी जे सोल्युशन दिलेलं होतं, जो पर्याय दिला होता, त्या पर्यायावर राज्यकर्त्यांनी अत्यंत गांभीर्याने विचार केला पाहिजे.
तर हे होते श्रीमंत कोकाटे सर, त्यांनी अतिशय अभ्यासपूर्ण असं आपलं मत मांडलेलं आहे. सध्या मुंबईमध्ये काहीशी अशांतता पसरताना पाहायला मिळते, कारण ज्या पद्धतीनं प्राथमिक ज्या बेसिक ज्या सोयीसुविधा लागतात त्या तिथं उपलब्ध नसल्यामुळं कुठेतरी थोडंसं आंदोलनाची परिस्थिती निर्माण झालेली आहे. पाहूयात सरकार या बाबतीत कशा पद्धतीनं पुढं जात आहे.